जैतापूर ते हतनूर रस्ता मृत्यूचा सापळा की दुर्लक्षाचा परिणाम? मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांसाठी आणि गावकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. जैतापूर ते हतनूर रस्त्याची दुर्दशा. सदर रस्ता सध्या मृत्यूचा सापळा ठरला आहे आणि याकडे ग्रामपंचायत पदाधिकारी, तालुक्यातील लोकप्रतिनिधी तसेच पत्रकार मंडळी का दुर्लक्ष करत आहेत, हेच कोड आहे. गेल्या तीन महिन्यापासून हा रस्ता खोदून ठेवण्यात आला आहे. त्यानंतर मात्र कुठेही पुढील काम झालेले नाही. त्यामुळे रस्ता चालण्यासाठी धोकादायक बनला असून वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी प्रचंड अडचण निर्माण झाली आहे. अपघाताची शक्यता सतत धोक्यावर आहे आणि एखादी वाईट घटनेची वाट पाहत बसणे योग्य ठरणार नाही. हा प्रश्न ग्रामपंचायत, तालुका प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करतो. रस्ता बांधकामासाठी निधी मंजूर झाला आहे का? मंजूर झालेल्या निधीचा वापर होत का नाही? काम रखडण्याचे कारण नेमके काय? हे प्रश्न विचारणे आवश्यक आहे. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांसाठी हा रस्ता केवळ दळणवळण मार्ग नसतो, तो त्यांचा रोजगार, मालवाहतूक आणि दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग असतो. खराब रस्त्यामुळे शेतमालाच्या बाजारात पोहोचताना वेळेचा आणि खर्चाचा मोठा फटका बसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक तोटा होत आहे. तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी या समस्येची दखल घेऊन त्वरित उपाययोजना करणे अपेक्षित आहे, परंतु त्यांच्या दुर्लक्षामुळे रस्त्याचे काम रखडले आहे. यामुळे सामान्य लोकांच्या मनात संताप निर्माण होत आहे. लोकप्रतिनिधींनी जनतेच्या हितासाठी तत्काळ लक्ष घालणे गरजेचे आहे. पत्रकार हे समाजाचे चौथे स्तंभ मानले जातात. त्यांच्या जबाबदारीत अशा गंभीर प्रश्नांना वाचा फोडणे आणि प्रशासनाला जागे करणे समाविष्ट आहे. परंतु जैतापूर ते हतनूर रस्त्याच्या बाबतीत पत्रकार मंडळींचे मौन ही देखील चिंतेची बाब ठरत आहे. जैतापूर ते हतनूर रस्त्याच्या समस्येकडे त्वरित लक्ष दिले नाही तर भविष्यात त्याचे परिणाम भोगावे लागतील. आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला तरच प्रशासन हालचाल करेल आणि हा रस्ता पूर्ण होईल. या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे म्हणजे भविष्यातील संभाव्य दुर्घटनांना आमंत्रण देणे होय. गावकऱ्यांनी एकजूट दाखवून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर दबाव निर्माण करणे हीच या समस्येची तोड आहे.